अध्यक्ष महोदय, अतिशय महत्वाची ही लक्षवेधी सन्माननीय सदस्यांनी इथे उपस्थित केलेली आहे. प्रथमतः आपण जे म्हटलं की ह्याच्यामध्ये मनुष्यबळ कमी कमी पडतंय किंवा याला आर्थिक जो आधार आहे तो कमी दिला जातोय, तसं नाही आहे. एकंदरीत सायबर गुन्ह्यांच्या बाबतीमध्ये आणि मुळात ही लक्षवेधी जी आहे ती डिजिटल अरेस्ट हा एक नवीन प्रकार नवीन प्रकार हा आपल्या समोर हा आलेला दिसतोय आणि हा प्रकार फक्त महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावरती आपल्याला हा प्रकार आपल्याला तिथे सायबर क्रिमिनल हे वापरताना दिसत आहेत. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये प्रामुख्याने जे सायबर क्रिमिनल आहेत ते काही व्ही पी एन्स म्हणजे हे बेसिकली व्हर्च्युअल प्रायव्हेट नेटवर्क असतात जे ट्रॅक करणं डिफिकल्ट असतं, अशा व्ही पी एनचा वापर करतात. काही डार्क वेबसाईट आहेत, जसं गुगल एक आपण सर्च पोर्टल जसं वापरतो किंवा आपण अन्य जे वेबसाईट असतात तसे एक डार्क वेबसाईटचा हे लोक वापर करतात आणि ह्या डार्क वेबसाईटचा ॲक्सेस कोणालाही तिथे उपलब्ध होतो आणि सहज त्याच्यावरती आपण क्राईम करू शकतो. एकंदरीत त्याचा सोर्स शोधणं देखील डिफिकल्ट पडतं, म्हणजे कठीण होत आहे. आणि डिजिटल अरेस्टमध्ये आता प्रकार असे असे नवीन यायला लागलेले आहेत की कॉल स्पूफिंग होतं. म्हणजे योगेश कदमचा आवाज, म्हणजे मी आता हेमंत पाटीलजींना मी फोन फोन जातो की मी योगेश कदम बोलतो, आवाज माझा नसतो पण तो फोन मी केलेला नसतो, आवाजाचं क्लोनिंग होतं ए आयचा वापर करून आणि असं तंत्रज्ञानाचा वापर करून. हेमंत पाटलांचा समज असा होता की योगेश कदमने फोन केला, मी कुठेतरी अडचणीमध्ये, आम्हाला लगेच पैसे पाठवा, ते पैसे ट्रान्सफर करतात. हेमंत पाटलांना माझी फसवणूक झाली आहे हे लगेच कळत नाही, कदाचित त्यांना चार तासानंतर, दहा तासानंतर, कदाचित दुसऱ्या दिवशी समजतं. आणि सायबर क्राईममध्ये पहिले दोन ते तीन तास हे अतिशय महत्त्वाचे असतात. आपल्याला जर का तो जे पैसे ट्रान्सफर केले असतात ते जर का परत मिळवायचे असतील तर पहिले दोन तीन तास हे अतिशय क्रिटिकल असतात. तर पहिल्या दोन तीन तासामध्ये जर का तक्रार नाही आली किंवा त्या फसवणूकदाराला जर का नाही समजलं की माझी फसवणूक झालेली आहे तर ते पैसे ट्रॅक करणं डिफिकल्ट जातं. आता ही जी मोडस ऑपरेटिंग आहे हे परराज्यामधून देखील नाही, ही जी मोडस ऑपरेटिंग आहे परत देशामधून होते. असे देश ह्यांनी निवडलेले आहेत की ज्याच्यासोबत भारत सरकारचा करार नाही, कुठली लिटी नाही. आणि मग कंबोडिया असेल, थायलंड असेल, चायना असेल, अशा देशांमधनं हे सगळं हे सायबर क्राईम जास्त होतात. आता हे काय करतात, स्थानिक म्हणजे महाराष्ट्रामध्ये किंवा देशामधला कुठलाही एका अशा व्यक्तीचं डॉक्युमेंट वापरतात. कधी कधी त्या व्यक्तीला देखील माहिती नाही की माझं डॉक्युमेंट वापरलं गेलेलं आहे आणि बँक अकाउंट ओपन केलं गेलं आहे. काही काही सायबर क्राईममध्ये एक ट्रान्झॅक्शन म्हणजे एकदा समजा ज्याच्या सोबत हा गुन्हा घडलेला आहे त्या व्यक्तीने ट्रान्सफर केले, त्यानंतर पाचशे सहाशे ट्रान्झॅक्शन्स आहेत, म्हणजे एक दोन देखील ट्रान्झॅक्शन होत नाही, ते ट्रॅक करणं डिफिकल्ट आहे. म्हणजे अशी यांची इतकी मोठी मोडस ऑपरेटिंग आहे. अध्यक्ष महोदय, ह्याला जर का आपल्याला तोंड द्यायचं असेल, एकंदरीत आमच्या सरकारची धारणा अशीच आहे की भविष्यामध्ये अन्य गुन्ह्यांची संख्या कमी होणार आहे, परंतु सायबरच्या संख्यांच्या गुन्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ होऊ शकते, कारण अतिशय सोपं मोडस ऑपरेटिंग त्यांच्यासाठी झालेलं आहे. याच्यामध्ये आपण जे म्हटलं की याच्यामध्ये आपण आर्थिक आपण ताकद कमी देतोय, मनुष्यबळ आपण कमी देतोय, तसं नाहीये. आता महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यांमध्ये आणि प्रत्येक कमिशनरेटमध्ये आपण स्वतंत्र सायबर पोलीस स्टेशनची आपण आता सुरुवात केलेली आहे. आपण बांधून देखील झालेले आहेत आणि जे हेडक्वार्टर आहे, जिथे एस पी ऑफिस आहे, तिथे आपण सेपरेट सायबर पोलीस स्टेशन्स आपण उभे केलेले आहेत. आणि महत्त्व अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी उपमुख्यमंत्री असताना आणि त्यावेळेस सन्माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, दोन हजार तेवीस साली महाराष्ट्र सायबर सुरक्षा प्रकल्प हा राबवलेला आहे. जवळपास साडेआठशे कोटीचा निधी आपण ह्याला मंजूर करून दिलेला आहे. नवी मुंबई महापे येथे नवी मुंबई महापे येथे त्या इमारतीचं बांधकाम जवळपास आता पूर्ण झालेलं आहे आणि आपण एल एन टी सोबत एल एन टी टेक्नॉलॉजी सोबत आपण टायअप देखील केलेला आहे. संपूर्ण टेक्नॉलॉजी हे ए आय टूल्सवरती आपण याचा वापर आपण करणार आहोत आणि या ए आय टूल्सच्या माध्यमातून आपण असा एक क्लाउड तयार करतोय. त्या क्लाउडच्या माध्यमातून हे पन्नास पोलीस स्टेशन आपण जोडणार आहोत. आता काय होतंय, ज्या वेळेला समजा आपल्या कर्मचाऱ्याला फोन आला की बाबा आमची अशी अशी फसवणूक झालेली आहे, तर पहिला तो काय करतो, तो बँकचं अकाउंट घेतो की तुम्ही कुठल्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले आणि कुठल्या अकाउंटला ट्रान्सफर केले.
सात नंबर
पहिला आपलं हेतू काय असतो की तिथे ते पैसे काही करून फ्रीज झाले पाहिजेत जिथे आहेत तिथे.
ही झाली की सात नंबर कॉन्ट्रॅक्ट बावनकुळे साहेब नंतर
आणि मग त्या ऑपरेटर फोनवरती बोलत असतानाच त्या पोर्टलवरती त्या सगळं डिटेल टाकतो आणि त्या बँक अकाउंटला लगेचच्या लगेच तिथे इन्फॉर्मेशन जाते आणि त्या बँक ती जी काही संबंधित बँक असते ते तो निधी जे आहे तो फ्रीज करते.
सहा सहा नंबर लक्षवेधी बावनकुळे साहेब पत्रा नाही का? पत्र पी
परंतु मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ही प्रक्रिया जर का सुरुवातीला पहिला दोन तीन तास पाच सहा तास नाही झाली तर मग ते पैसे ट्रॅक करणं डिफिकल्ट होतं.
साहेब खाली
परंतु आता आपण जे महत्वाकांक्षी प्रकल्प आपण हा जो राबवतोय आणि मी सांगू इच्छितो अध्यक्ष महोदय, ह्या टेक्नॉलॉजीचा म्हणजे आपण हा जो प्रकल्प महाराष्ट्रामध्ये राबवत आहोत, अन्य महाराष्ट्र देशामधल्या अन्य देशांनी आपण जो करत आहोत त्याचं आता त्यांनी उदाहरण घेऊन त्यांच्याकडे देखील ते राबवण्याची आता सुरुवात केलेली आहे.
ही चिठ्ठी दिली.
म्हणजे आपलं उदाहरण अन्य राज्य घेत आहेत, फक्त राज्य नाही, भारत देशाच्या म्हणजे भारत देशामध्ये महाराष्ट्रामध्ये हे प्रकल्प राबवत असताना अन्य देशांनी देखील आपलं उदाहरण घेतलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीचा प्रकल्प भविष्याचा सायबर गुन्हे हे लक्षात घेता महाराष्ट्राचं उदाहरण अन्य देश घेतात, हे आपला सर्वांसाठी अभिमानास्पद बाब आहे आणि म्हणून आपण काही करत नाही असं अजिबात नाही. आपण या प्रकल्पाच्या माध्यमातून जे काही ए I tools आणि क्लाउडचा आपण जी निर्मिती करतोय त्याच्याने नक्कीच सायबर गुन्हे भविष्यामध्ये रोखण्यासाठी मदत होणार आहे.
सन्माननीय आत्ताचे मुख्यमंत्री आणि मागचे उपमुख्यमंत्र्यांनी मागच्या वेळी अधिवेशनात जाहीर केला होता हा प्रोजेक्ट. त्यावेळी मी काही प्रश्न उपस्थित केले होते. आता कदाचित मंत्री महोदय त्याची उत्तरं तुमच्याकडून मिळणे मला अपेक्षित नाही, परंतु निदान हाऊसमध्ये याची चर्चा व्हायला पाहिजे. कारण की आता जो प्रोजेक्ट आपण एल एन टीला दिलेला आहे, एल ओ I दोन हजार तेवीसला दिलेला आहे, तो पूर्ण होणार म्हणून आपण शेवटचं वाक्य आहे की लवकरात लवकर कार्यान्वित होईल. मला वाटत नाही किती दिवसात कार्यान्वित होईल, त्याची तारीख अजून स्पेसिफाय झालेली नाही. परंतु त्यात माझी एक विनंती अशी आहे की त्यामध्ये आपण जे प्रोजेक्ट चं टेंडर काढलं, एल एन टीला जे मिळालं, त्यामध्ये कॉल व्हॉल्यूम्स जे आहेत ते जे त्यांनी आकडेवारी जी दिलेली आहे ती पंधराशे तेवीस चोवीसची आकडेवारी होती, चोवीस पंचवीसची अठराशे, पंचवीस सव्वीसची बावीसशे ही कॉल्स दररोज येतील अशी अपेक्षा धरली होती. परंतु आज इथं जी आकडेवारी आपल्याकडून आलेली आहे त्याचा व्हॉल्यूम बघितला तर ही हे कॉल सेंटर कमी पडेल अशी माझी स्वतःची धारणा आहे. त्यामध्ये योग्य ते शासनानं करणं अभिप्रेत आहे. आणि ज्याचा उल्लेख मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी केला की देशातला पारदर्शक प्रोजेक्ट व्हावा अशी सगळे राज्य माहिती मागायला लागले, चांगली गोष्ट आहे. माझी त्यातली विनंती एवढीच आहे की या सगळ्यामध्ये सोशल मीडिया इन्व्हेस्टिगेशन आणि अनालिसिस टूल्स असणार आहेत, सीसीटीव्ही अनालिसिस टूल असणार आहे, सीडीआर अनालिसिस टूल्स आहेत, I D I P D R analysis म्हणजे आज लोकेशन कुणाचं पाहिजे असेल तर त्याचं टूल यामध्ये उपलब्ध केलेलं आहे. म्हणून हे जे आकडेवारी जे आकडा गेला आठशे सदतीस कोटीवर याचा आकडा गेला, याच्या मागचं कारण एवढंच होतं की प्रचंड सगळे टूल्स इथं घेतले जाणार आहेत.
पुढं ढकलता येतील ना? वाटतं मला पाच वाजता हे.
माझा त्यातला एक त्यातला माझा दुसरा भाग असा, या टूल्सचा वापर स्नूपिंगसाठी येऊ नये याचे प्रिकॉशन्स घेतले गेले पाहिजेत आत्तापासून. कारण की आज आम्ही अधिकारी बदलत जातो, अधिकारी आज आमचे आहेत ते उद्या तीन वर्षानं तिथं नसतात. हे एक मोठं शस्त्र या राज्यामध्ये आम्ही तयार करायला लागलोय सायबर क्राईमच्या नावाखाली. चांगलं आहे, त्याचं स्वागत आहे, त्याबद्दल दुमत नाही आहे. परंतु जे टूल्स आम्ही यामधून घेणार आहोत त्याचा दुरुपयोग उद्याच्या भविष्यकाळात होणार नाही याची जबाबदारी देखील या माध्यमातून घेणं अभिप्रेत या ठिकाणी असणार आहे. आता तुमची जाहिरात ऑलरेडी आलेली आहे, एम एच सायबरवर जाहिरात, डाटा अनालिसिस किंवा सर्टचे अनालिसिस, सायबर अनालिसिसची जाहिरात तुमची आली आहे. पाच तारखेपर्यंत शेवटची मुदत होती, तिथेही पगार चांगले दिले तरच लोक इथे येणार आहेत. कारण की सभापतीमध्ये या सगळ्या विषयामध्ये प्रायव्हेट सेक्टरमध्ये पाच पाच सहा सहा लाख रुपये महिन्याला पगार असणारे लोक काम या ठिकाणी करतात. आपण ते दिले तरच हे सगळं आपण करू शकणार आहे. आणि म्हणून माझा मूळ मुद्दा आहे, सायबर क्राईमसाठी आपण वापर कराच, परंतु त्याची एक आचारसंहिता दादा, नाही तर हे शस्त्र ज्याच्या हातात जाईल तो या राज्यातला मालक होईल, राज्यातल्या सगळ्या डाटाचा मालक होईल. उद्या कुणाला काही करायचं असलं तर याचा वापर गैरवापर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे त्याची नियमावली ही आत्तापासूनच करावी की ज्याच्याकरून आज आम्ही सीडीआर कुणाचा मागायचं झालं तर किंवा आज टेलिफोन टॅपिंग करायचं झालं तर गृह सचिवांची परवानगी आपण घेतो. आणि म्हणून या सगळ्या विषयाची आज मला उत्तर तुमच्याकडून अपेक्षित नाही, परंतु किमान याची दखल घेऊन याचा विचार शासनानं करावा अशी माझी अपेक्षा आहे.
नाही अध्यक्ष महोदय, ह्या टूल्सचा उपयोग नक्कीच जे क्रिमिनल नसतील त्यांच्यासाठी होणार नाही. आता ज्यांनी गुन्हा केला असेल, जे क्रिमिनल असेल त्यांच्यासाठी त्याचा वापर आपल्याला करायचाच आहे, त्यामुळे काही चिंता नसावी. आणि दुसरा विषय इन्शुरन्स. मगाशी आपण सामान्य सदस्यांनी इन्शुरन्सचा एक विषय आपण इथे घेतला होता. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये इन्शुरन्सच्या बाबतीमध्ये काही नक्कीच टेक्निकल अडचणी आहेत, कारण शेवटी ज्याच्या बाबतीत हा गुन्हा घडतोय त्यांनी स्वतःहून ओ टी पी देतात, ते स्वतः ट्रान्सफर करतात, त्यामुळे ते पैसे जे ट्रान्सफर होते ते त्यांच्या सहमतीने ट्रान्सफर होतात, म्हणून कदाचित इन्शुरन्सच्या बाबतीत आपण तिथे तसं सहकार्य करता नाही, परंतु नक्की त्याच्यावरती आपण विचार करू, कारण ह्याच्यामध्ये काही बँकांच्या चुकांमुळे देखील काही पैसे जेव्हा ट्रान्सफर होतात तर त्या बाबतीत नक्कीच आपण इन्शुरन्सच्या बाबतीमध्ये त्या बँकांना आपण संबंधित बँकांना आपण तिथे आदेश आपण देऊ शकतो. आणि सुप्रीम कोर्टाने देखील काही दिवसांपूर्वी जजमेंट दिलेलं आहे की ती बँक रिस्पॉन्स म्हणजे बँकेच्या चुकीमुळे जर का पैसे गेले असेल तर ते बँक रिस्पॉन्सिबल राहील. दुसरं, आपण हा प्रोजेक्ट येत्या एप्रिल महिन्यामध्येच आपण हा प्रोजेक्ट प्रोजेक्ट आपण गो लाईव्ह करतोय आणि येत्या एप्रिल महिन्यापासून या प्रोजेक्ट आपण सुरुवात करतोय.
लास्ट सचिन भोयर.
धन्यवाद सभापती महोदय. मंत्री महोदयांनी सुस्पष्ट उत्तर देत असताना आणि उत्तरामध्ये पण तुम्ही उल्लेख केलेला आहे, भारतामध्ये जमंतारा म्हणून घेऊन एक राज्य आहे उत्तर झारखंडच्या बाजूला, त्याच्यावरती एक वेब सिरीज पण आली आहे जमतारा. दुसरा जमतारा आपल्याकडे होऊ नये ही जी काळजी आतापासून आपण घेतात या गोष्टीचा आनंद आहे. पण हे करत असताना त्याला आपण फिशिंग म्हणतो, ह्याच्यामध्ये फिशिंग वेगळं आणि फिशिंग म्हणतो याला आपण. ह्याचा जो प्रमाण आपल्या राज्यामध्ये वाढण्याचा यासाठीच आहे, कारण फिनान्शियल कॅपिटल आपल्याकडे जास्त असल्यामुळे आणि त्यातून या गोष्टी होतात. एकच मंत्री महोदयांशी मताशी मी दुमत आहे की बाहेरून जरी हा सॉफ्टवेअर नेटवर्क हे होतं तरी देखील ते हॅकर्स आपल्या इकडचे पण आहे, तो डाटा पण देखील ऑनलाईन जेवढा असेल पण कोणाला स्पेसिफिकली करायचं नाही करायचं या गोष्टी पण आहे. एक काळ असा होता की या डिपार्टमेंटकडे सर्वांचाच साईड ट्रॅक होता, जे जे गव्हर्नमेंट आले त्याप्रमाणे. जसं सीपीची पोस्टिंग असली पाहिजे, आता तुम्हाला माहिती आहे की सीपी पोस्टिंगपेक्षा ईओडब्ल्यूची पोस्टिंग मोठी झालेली आहे, तशी भविष्य काळामध्ये हे सायबर पण एक थोडा मोठा सेक्टर जाणार आहे. मला आवर्जून यशस्वी यादवचा उल्लेख करावा लागेल, कारण ते आय जी आहेत, अत्यंत चांगलं काम करणारा व्यक्ती आहे. यासाठी तुम्हाला उल्लेख करतो की त्यामध्ये जी भरती जी तुम्ही करणार आहात ही जर या ट्रेनिंगमध्ये लोक करणारी जर नसली आणि दुसऱ्या इतर डिपार्टमेंटमध्ये जसं साईड पोस्ट म्हणून घेऊन आपण जर याच्यामध्ये टाकलं तर मला असं वाटते तो तो हेतू साध्य होणार नाही. आणि मग तशातली नवीन होऊन भरती ज्यावेळी आपण करतात या स्पेसिफिक डिग्री किंवा होल्डर्स असलेल्या लोकांचा आपण करणार का? एथिकल हॅकर्सची पण आपल्याला गरज लागते.
मला मुंबई देशामध्ये दहा हॅकर्स आहेत, त्यात ओंकार सोनावणे म्हणून पण एक पंधरा वर्षाचा मुलगा, आता त्याचं वय वाढलंय, तोही देखील देखील भारतामध्ये दहाच्या यादीमध्ये आहेत. असे हॅकर्स पण आपण ज्यावेळी आपण करतोय ते काय आपल्याकडे येतील असंच नाही, कारण ते उद्या नासामध्ये जाऊ शकतात किंवा कुठेही देखील त्यांना ऑपॉर्च्युनिटी आहे. पण अशाही एथिकल हॅकर्सना आपण डेप्युटेशनवरती घेऊन जसं आपण स्पोर्ट्स कोटा करतो तसं कोटा आपण काय करू शकतो का, आणि त्या ह्यांना या सायबर क्राईमच्या ह्याच्यामध्ये आपण पुढे आणू शकतो का, असं दोन स्पेसिफिक प्रश्न.
ते प्रोफेशनल हॅकर्स ही ती संकल्पना आहे आणि अध्यक्ष महोदय, मी स्वतः युएईचे जे गव्हर्नमेंट आहे ते स्वतः प्रोफेशनल हॅकर्सचा अतिशय चांगला उपयोग करून घेत आहे आणि म्हणून नक्कीच आपण देखील त्याचा विचार करू शकतो, त्याचा उपयोग आपल्याला होणारच आहे. आणि रिक्रुटमेंट करत असताना टेक्निकली टेक्निकल स्टाफ हा आपला आपल्या हक्काचा, आपला गव्हर्नमेंटचा असावा असं आपलं मत आहे. ह्याच्यामध्ये मुख्य अडचण होती ती पे स्केलची अडचण होते. आपण ज्या वेळेला ह्या प्रोफेशनल जेव्हा आपण टेक्निकल जेव्हा स्टाफ घेतो त्याला पाच पाच सहा सहा दहा दहा लाख ह्यांना पगार तिथे प्रायव्हेट कंपन्यांमध्ये असतो. आपण याच्यामध्ये ह्या प्रकल्पाअंतर्गत आपण जवळपास पाच हजार आपल्या स्टाफना आपण ट्रेन करणार आहोत आणि पुढच्या पाच वर्षामध्ये टप्प्याटप्प्याने हे ट्रेनिंग होणार आहेत. आणि आता ऑलरेडी आपण ट्रेनिंग चालू देखील केलेली आहे. आपला देखील जो जे कर्मचारी असणार आहेत ते टेक्निकली साऊंड असणार आहेत, म्हणजे ते टूल्स वापरण्याकरता जे काही त्यांना नॉलेज असणार आहे, गरजेचं असणार आहे, नॉलेज त्यांना दिलं जाणार आहे.
बोला. धन्यवाद सभापती महोदय. माझा फार स्पेसिफिक दोनच प्रश्न आहेत की जसं आपण सांगितलं की याला दोन सेक्शन्स आहेत. एक आपण याच्यामध्ये करेक्टिव्ह मेजर्स आणि पिनलाइज करण्याच्या संदर्भातलं. तर पिनलाइज करताना याच्यावर एम सी ओ सी अंतर्गत, कारण ह्या सगळ्या जसं आपण बघितलं तर हा ऑर्गनाइज क्राईम आहे. आपण जसं सांगितलं की हा फक्त राज्यातच नाही तर देशात परदेशातही सगळी ही ऑर्गनायझेशन काम करते. तर एम सी ओ सी अंतर्गत आपण जो कायदा बनवला आहे त्याच्या अंतर्गत यांच्यावर कारवाई करणार का? आणि काही डिलिव्हरी पार्टनर्स आहेत, कारण मगाशी आपण डिलिव्हरीचा एक लक्षवेधी हे केली पण त्याच्यामध्ये गृह खात्याशी संबंधित असल्या कारणाने मी थांबलो की काही डिलिव्हरी पार्टनर्स आहेत की डुंजो असतील, बोर्जो असतील, असे अनेक आहेत. तर हे आपण ऑर्डर करताना ज्या गोष्टी आपण ऑर्डर करतो, डिलिव्हरी आल्यानंतर ते डिलिव्हरी काहीतरी वेगळी असते किंवा नसतेच, त्या तिकडे काहीतरी भलतंच दगड असतो किंवा असं काहीतरी, असे बरेच उदाहरणं आपल्यासमोर आहेत. तर याच्यामध्ये ज्याच्याकडे आपण ज्या ॲपवर ऑर्डर प्लेस केले त्याच्यावरती आपल्याला काहीच कारवाई करता येत नाही, कारण ते डिलिव्हरी पार्टनर आहेत म्हणून ते त्यांच्यावरती ओनस ढकलतात. तर या संदर्भात आपण काय कारवाई करू शकतो किंवा काय तरतूद आहे?
आणि संबंधित लक्षवेधी ही डिजिटल ही क्राईम संदर्भात होती, परंतु तरी सुद्धा सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा इथे मांडलेला आहे, डिजिटली जर का किंवा ऑनलाईन ऑर्डर जेव्हा प्लेस होते आणि जर का त्याच्यामध्ये पळवाट काढली जात असेल तर नक्की त्याच्यावरती आपण माहिती करून त्याच्यावरती आपण योग्य आपण कारवाई आपण करू. आणि मकोका म्हणजे ऑर्गनाइज क्राईम बेसिकली असेल तर आपण त्याच्यावरती मकोका आपण किंवा M P I D सारखे आपण तिथे आपण हे लावतो.
नाही, तसे आपल्या आपले त्या बाबतीत नक्की आपल्या आपल्या ज्या सूचना आहेत त्या बाबतीत नक्कीच अ, तपासून योग्य ती कारवाई केली जाईल.